श्री क्षेत्र नारायणगडाच्या दसरा मेळाव्यासंदर्भात बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी महंत शिवाजी महाराजांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत नियोजनासंदर्भात त्यांनी चर्चा केली. सदर चर्चा आज मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांनी भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी भव्य दिव्य असा दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. याच्याच नियोजनाच्या संदर्भाने बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज श्री क्षेत्र नारायणगडावर जाऊन तेथील असणारे महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. त्यामुळे बीड विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने दसरा मेळाव्याच्या नियोजनामध्ये आपण द्याल ही जबाबदारी स्वीकारण्याची तयारी देखील आमदार संदीप क्षीरसागर यांनी दाखवली. तसेच दसरा मेळाव्याच्या नियोजनामध्ये कोणतीही कमतरता दिसू नये यासाठी सर्व नियोजनाचा आढावा देखील आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.